या लाडक्या बहिणींना मिळणार नाही ऑगस्ट सप्टेंबरचा हप्ता. तर त्या कोणत्या लाडक्या बहिणी आहेत आणि त्याचे कारण काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर लाडकी बहीण योजनेबाबत मोठी बातमी समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेत या महिलांना मिळणार नाही आता पुढचा हप्ता. तर सप्टेंबर महिना सुरू झाला आहे. सप्टेंबर महिना सुरू झाला असला तरीही अजून ऑगस्टचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही. त्यामुळे महिलांच्या मनात अनेक संभ्रम निर्माण झाला आहे. लाडकी बहीण योजनेत ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र येणार का असाही प्रश्न विचारला जात आहे. दरम्यान याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. मात्र लाडकी बहीण योजनेत लाखो महिलांना ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता देण्यात येणार नाही आहे. यामागचे कारण आपण जाणून घेऊयात. तर लाडकी बहीण योजनेसाठी काही निकष ठरवून देण्यात आले आहेत. या निकषामध्ये बसणाऱ्या महिलांनाच योजनेचा लाभ मिळतो. दरम्यान जर कोणी निकषाबाहेर जाऊन लाभ घेताना असेल तर त्यांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. या महिलांना योजनेअंतर्गत यापुढे पैसे मिळणार नाहीत. तर लाडकी बहीण योजनेत 26 लाखापेक्षा जास्त महिलांनी निकषाबाहेर जाऊन लाभ घेतल्याचे समोर आले आहे. याबाबत स्वतः आदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. त्यानंतर या महिलांची पुन्हा पडताळणी करण्यात येत आहे. अंगणवाडी सेविका या महिलांच्या घरोघरी जाऊन पडताळणी करत आहेत. महिलांच्या घरात लाडकी बहीण योजनेचे किती लाभार्थी आहेत, घरात कोणी टॅक्स तर भरत नाही ना, महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त तर नाही ना, या सर्व गोष्टी विचारल्या जातात. त्यानंतर महिला पात्र आहेत की अपात्रही ठरवली जाते. या पडताळणीतून ज्या महिला अपात्र ठरतात त्यांचे अर्ज बाद केले जातात आणि त्या महिला लाडकी बहीण योजनेच्या बाहेर जातात, त्यांना पैसे मिळणार नाहीत. तर या महिलांना पैसे मिळणार नाहीत.